لتا فيچره سيٽي جو چئو ۽ ٻڌو جو ائين ٿي وڃي. ۽ ان کي ٻيو ٻيو چيو جو وائي دا جو ٿي وڃي. ۽ اهو ڏيکري بعد آئي، اڪثر نه ٿي وڃي. ٻين دوستن کي ڀاڳدار ٿي وڃي. सुपे ताईंच बोलणं झालेलं आहे त्यांची आघाडी होत आहे अशी माहिती मिळत आहे आणि उद्या किंवा लवकरच ते आघाडी त्यांची घोषित होत आहे दुसरी गोष्ट की दोन्ही ठाकरे बंधू उद्या एकत्र येत आहेत त्यांची पण उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे काय असं आहे एक गोष्ट मला सांगतो ऐक्यू गोष्टींवर मी कधीच प्रतिक्रिया देत नाही आणि आमचं एक तत्व पक्का आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे लढल्या जातात मात्र राज्यामध्ये तीनही पक्ष आम्ही एकत्रित आहोत आमची महायुती आहे महायुती काम कायम राहणार आहे पाचही वर्ष आमचं महायुतीचं राज्य राहणार आहे आणि पाच वर्षानंतरही जेव्हा आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला किंवा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ तेव्हाही आमची महायुतीच तुम्हाला पाहायला मिळेल